Birsa Kranti Dal यूट्यूबच्या सर्व दर्शकांना, बिरसा क्रांती दलाच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना आणि समाज बांधवांना जय सेवा, जय बिरसा, जय भीम. आज पुन्हा आपल्याला RSSच्या संदर्भातल्या विषयावर पुन्हा एकदा व्हिडिओ हा आपल्याला करावा लागतो आहे. खरं म्हणजे मागच्या वर्षी जननायक बिरसा मुंडा यांचा जन्मदिवस मागच्या वर्षी आपल्या देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांनी पुढाकार घेऊन मध्य प्रदेशामध्ये एक मोठा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्याला त्याने नाव दिलं होतं जनजाती गौरव दिन. आता जनजाती गौरव दिन हा एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचं कारण काय? तोच कित्ता यावर्षी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी किंवा आमचा आदिवासी मंत्री सन्माननीय अशोकजी उईके यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये जनजाती गौरव दिन मोठ्या प्रमाणात साजरा केला जात आहे. आणि या दिवसाच्या निमित्तानं या लोकांनी वेगवेगळ्या स्पर्धा, वेगवेगळे कला ट्रूप्स जे आहे, कला मंच आहे, त्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या आदिवासींच्या कलांचे महोत्सव, असा वेगवेगळा प्रकार ते करतायत. काही लोकांच्या सन्मानाला सन्मान देत आहे, गौरव सन्मान, बिरसा मुंडा गौरव सन्मान, अशा पद्धतीनं एकंदरीत या कार्यक्रमाची आखणी या सरकारने केलेली आहे. आता हे का करताय हा खरा प्रश्न आहे. म्हणजे कोणतंही आतापर्यंतचं गव्हर्नमेंट बिरसा मुंडाच्या जयंतीच्या निमित्तानं एवढा मोठा कार्यक्रम आणि त्याच्यावरती 15-15 कोटी, 20-20 कोटी हे खर्च करतायत, कशासाठी करतायत एवढा पैसा, त्यातून काय साध्य होणार आहे खरं म्हणजे? तर याच्या पाठीमागचं एक मोठं षडयंत्र आम्हाला असं दिसते की याच वर्षी बिरसा मुंडाच्या जयंतीला 150 वर्ष झाली आणि याच वर्षी 9 ऑगस्ट हा जो जागतिक आदिवासी दिन होता तो दिवस महाराष्ट्रामध्ये 2013 पासून साधारणतः आदिवासी डिपार्टमेंट महाराष्ट्रातलं तो दिवस साजरा करत होते. पण या वर्षी मात्र या डिपार्टमेंटच्या मंत्र्यांनी तो दिवस रद्द केला आणि रद्द केल्यानंतर तोच दिवस पुन्हा त्यांनी राणी दुर्गावती महिला सक्षमीकरण अशा पद्धतीचं टायटल देऊन त्यांनी तो दिवस साजरा करण्याचा प्रयत्न केला. आम्ही तेव्हाही म्हणालो होतो, अरे जनजाती आदिवासी म्हणजे विश्व आदिवासी दिवसाच्या निमित्तानं तुम्हाला राणी दुर्गावती आदिवासी महिलांचं सबलीकरण किंवा सशक्तीकरण असंही टायटल देऊन ते करता आलं असतं, किंवा राणी दुर्गावतीचा 5 ऑक्टोबरला जन्मदिवस असतो, त्या दिवशी तुम्हाला आणखी मोठा कार्यक्रम तो करून दुर्गावतींना तुम्हाला अभिवादन करता आलं असतं. पण ते न करता तुम्ही नेमके पद्धतीनं 9 ऑगस्ट हा जो जागतिक आदिवासी दिन आहे हा तुम्हाला रद्द करायचा आणि ते आदिवासी जनतेला पुन्हा वाईट वाटू नये म्हणून असे काहीतरी थातुर मातुर कार्यक्रम त्याच्या पर्याय म्हणून लोकांसमोर सादर करायचे, असा एकंदरीत मोठा कट ही मंडळी आखते आहेत. आणि आता तर 15 नोव्हेंबरला जनजाती गौरव दिन म्हणून, आता काही लोकांनी तर म्हणलं की हे वर्ष जनजाती गौरव वर्ष म्हणून साजरं करायचं वगैरे वगैरे, अशा पद्धतीनं ते सगळं सुरू आहे. हे सगळं RSSचं षडयंत्र आहे. म्हणजे RSSच्या मनामध्ये जे जे आहे ते ते आपले मंत्री महोदय करताय, डिपार्टमेंट करते आहे. आणि RSSला मी मागे एक व्हिडिओ केला होता आणि RSSला या देशातला आदिवासी समुदाय किंवा आदिवासी शब्द हा जवळजवळ नष्ट करायचा आहे, संपवायचा आहे. त्या दृष्टीनं ही सगळी वाटचाल सुरू आहे. गंमत अशी आहे की तुम्ही या कार्यक्रमावरती एवढे करोड रुपये खर्च करतात आणि त्याच दिवशी 15 नोव्हेंबरला नागपुरात हा कार्यक्रम साजरा झाला आणि त्याच दिवशी जवळजवळ 5000 विद्यार्थी नागपूरच्या संविधान चौकामध्ये आदिवासी विद्यार्थी जमले होते आणि त्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी घोषणा दिल्या की हे आदिवासी विकास मंत्री आहे की आदिवासी विनाश मंत्री आहे. ते असं म्हणतायत की आम्हाला अजून ड्रेस मिळाला नाही, अजून वसतिगृहामध्ये राहण्याकरता नीट जागा नाही, लोकांना विद्यार्थ्यांना नीट जेवण मिळत नाही, विद्यार्थ्यांना नीट आतापर्यंत पुस्तकं मिळाले नाही, अभ्यासक्रमाचे पुस्तकं मिळाले नाही. आणि अभ्यासक्रमाची पुस्तकं जाऊ द्या, पण या अनेक शाळांमध्ये त्या त्या विषयाचे शिक्षक सुद्धा नाही. म्हणजे अर्ध सेमिस्टर संपलं, म्हणजे एक सेमिस्टर संपलं, अर्ध वर्ष गेलं, अर्ध वर्ष गेलं तरी त्या त्या विषयाचे शिक्षक नाही, इंग्रजीचे शिक्षक नाही, गणिताचे शिक्षक नाही, सायन्स या विषयाचे शिक्षक नाही. मग ह्या विद्यार्थ्यांनी कशाच्या आधारावरती परीक्षा द्यायच्या आदिवासीच्या विद्यार्थ्यांनी? म्हणजे आदिवासींच्या विद्यार्थ्यांना पुढे जाऊन त्यांना नापास करणे, त्यांना अनुत्तीर्ण करणे आणि त्यांचं आयुष्य बर्बाद करणे पुढे. का असं तर नाही? काही वर्षापूर्वी आम्ही आदिवासींचे 21 कलम कार्यक्रम वाचला होता, 21 कलमी कार्यक्रम. आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी हे नेमकेपणाने सांगितलं होतं की आदिवासींचं शिक्षण कसं तुम्हाला थांबवता येईल, आदिवासीच्या मुलींना कसं वेगळ्या मार्गाने लावता येईल, आदिवासीच्या मुलांना कसं गुंडगिरीकडे वळवता येईल. आणि या सगळ्या पद्धतीनं ते काम चाललंय की काय, अशी शंका येण्यापत आताच सध्याचं वातावरण सुरू आहे. म्हणजे माणसाच्या विकासाचा केंद्रबिंदू काय आहे? प्रामुख्यानं शिक्षण आहे. शिक्षणाशिवाय माणसांचा विकास होत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी वारंवार सांगितलं की शिक्षण हे काय वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. गुरगुरणे म्हणजे काय? अन्यायाच्या विरोधामध्ये पेटून उठणे, एवढाच त्याचा अर्थ आपण घेतला पाहिजे. आणि ते नेमकेपणानं आदिवासींमध्ये होताना दिसत नाही, कारण आदिवासींना अजूनही योग्य प्रमाणामध्ये शिक्षण मिळत नाही आहे. केवळ दिवस ढकलणे. काही काही आश्रमशाळांमध्ये तर अशी अवस्था, काही पोरं नुसते जेवायला गेले की काय, शिक्षणाचा पत्ता नाही. म्हणजे अशी एकंदरीत अवस्था आहे. तर ही अवस्था आपल्या मंत्री महोदयांनी तात्काळ सुधारली पाहिजे. मी तर अनेकदा असं म्हणतो की आदिवासींच्या बाकीच्या थातूर मातूर योजना असतील त्या बंद करा, पण आदिवासींचा जेवढा फंड आहे तो फंड, अर्धा फंड, 50% हा एज्युकेशन वरती खर्च करा. हे जर 10 वर्ष तुम्ही करू शकलात तर 10 वर्षामध्ये एक पिढी बदलते आणि जी पिढी शिक्षणाने समृद्ध होते, पुढे जाते, त्या पिढीला विकासाच्या मार्ग, विकासाच्या वाटा ते स्वतःच पिढी शोधायला लागते, ते पुढे निघून जाते. आणि म्हणून शिक्षणावरती मोठ्या प्रमाणात खर्च व्हावा असं आम्हाला वाटते. तर आपल्या आदिवासी मंत्री महोदयांनी याच्यावर जरा गांभीर्याने विचार करावा आणि याच्याकडे पूर्ण लक्ष देऊन हे काम पूर्ण करावं. हे फालतू RSSच्या कटकारस्थानामध्ये, षडयंत्रामध्ये त्यांनी सहभागी होऊ नये आणि त्यांनी खऱ्या अर्थानं आदिवासींच्या हिताचा विचार करावा. आणि ते हित कशात आहे हे त्यांना सांगण्याची गरज नाही, कारण ते एज्युकेशन विभागातलेच मुळात आहेत आणि म्हणून त्यांना ते सगळं माहिती आहे. त्यामुळे त्यांच्याकडनं समाजाच्याही फार मोठ्या अपेक्षा आहेत, त्यांनी हे करावं एवढी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.